लाभलेला पैलवान, लांबड्या हातापायाचा पैलवान. केलं तर 2 वर्षात वरच्या जोडीत जाऊन बसणार. केलं तर.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर नरोटे.
नोंद घ्या.
माईक पैसे या.
वाजू नका, वाजू नका, वाजू.
या ठिकाणी
हा.
सालाबाद प्रमाणे
हा. तालीम बघायला आलो.
नागेश्वर देवाची वर्गणीचे जे लोक गोळा करतात आणि त्याच्या जीवावर ही यात्रा मोठ्या उत्साहानं भरते.
तालीम बघायला आलो. तू कुठे आहे? अरे आणि ह्यो तर म्हणलं की आधी आधी बरं गेले होते किती.
फोटोतली मोठी कुस्ती 11,000ची लागते काका.
हा. तो तर म्हणत होते आधी बरं गेले. मी प्रथम
सुमित माने, शिवनेरी तालीम अकलूज.
मी
अरे बाप.
दिव्यांग भागवतने बघा कुस्ती मारलेली आहे.
टाळ्या करा, टाळ्या, सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करा.
तू तू घरी कोण कोण अजून?
चला, जाकीरभाई तांबोळे यांच्याकडून 100 रुपये, भरत शेठ आव्हाड यांच्याकडून 100 रुपये, विठ्ठल आव्हाड यांच्याकडून 100
वा वा.
या की इकडे की ओ युवराज नाही येणार.
रुपये, खंडूजी होले यांच्याकडून 100 रुपये, बंडू काका राखे यांच्याकडून 100 रुपये, तानाजी तात्या केकान 500 रुपये, राहुल जावड यांच्याकडून 500 रुपये, प्रतापराव भागवत यांच्याकडून 500 रुपये, 1000 रुपये, भगवानराव भागवत यांच्याकडून 100 रुपये, अरुण मामा भागवत यांच्याकडून 100 रुपये, बाळासाहेब चव्हाण यांच्याकडून 200 रुपये, दिलीपरावजी भागवत यांच्याकडून 200 रुपये, प्रकाश साहेब भागवत यांच्याकडून 200 रुपये, चंदूआबा भागवत यांच्याकडून 100 रुपये, शबू दगडे यांच्याकडून 100 रुपये,
मला वाटलं तुम्ही आला असेल. म्हणलं आलं तर म्हणलं. बरं या ये.
एक
अनिलरावजी भागवत यांच्याकडून 100 रुपये.
रोटर मारूयात.
मागच्या दिसाना कोण आहे ती? बाळासाहेब भागवत चेअरमन यांच्याकडून 100 रुपये,
सभापती सागरदादा चितळे पाटील यांच्याकडून 2000चं बक्षीस दिव्यांगला.
विकासजी कोळपे यांच्याकडून 100 रुपये, काशीनाथजी तवर यांच्याकडून 100 रुपये, 100 पोळीकर यांच्याकडून 200 रुपये, रमेश नाना भागवत यांच्याकडून 100 रुपये, माणिकाबा भागवत यांच्याकडून 100 रुपये, गोरख नाना चितोळे यांच्याकडून 100 रुपये,
चला, आखाडा मोकळा ठेवू नका, आखाडा मोकळा ठेवू नका. 6:30 झाले, आखाडा मोकळा ठेवू नका.
आरेश्वर नरोटेला भिवा पाटील यांच्याकडून 100,
हनुमानजी भागवत यांच्याकडून 1000 रुपये. पैसे गोळा करा सचिन, पैसे गोळा करा लवकर. संजयजी शिंदे यांच्याकडून 100 रुपये, विकास भागवत यांच्याकडून 100 रुपये, सोपानांना मोहिते यांच्याकडून 100 रुपये, अरुणांना भागवत यांच्याकडून 100 रुपये,
नंदोबा आव्हाड यांच्याकडून 200 बक्षीस दिव्यांग भागवतला.
भोंगळे गुरुजी यांच्याकडून 100 रुपये, सागर मेमाने यांच्याकडून 100 रुपये, हनुमंत काशीनाथ जाधव यांच्याकडून 200 रुपये इनाम,
सभापती सागरदादा चितळे पाटील यांच्याकडून 2000चं बक्षीस दिव्यांगला दिलेला आहे.
योगेंद्र बाबा सितोळे यांच्याकडून दिव्यांगांना 500 रुपये इनाम,
हे बघा, रोटर मारला जाईल, त्यानंतर ना मोठ्या कुस्त्या चालू होती. रोटर मारला जाईल.
अक्षय पाटील यांच्याकडून 100 रुपये, सोमनाथ चोरमले 200 रुपये, गोरखदाजी सुतार यांच्याकडून 100 रुपये, गणेश भागवत यांच्याकडून 100 रुपये.